C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सकल हिंदू समाजाच्या वतीने मंत्री बावनकुळे यांना निवेदन. रामटेकमध्ये पवित्र राम मंदिर पहाडीवर असलेली मजार हटवण्यासाठी रामटेकातील सकल हिंदू समाजाच्या वतीने आंदोलन चालू आहे. त्या अनुषंगाने रामटेक पहाडीवर धनुर हरी हनुमान मूर्तीजवळ हनुमान चालीसा पठण करण्यात आला. तसेच मजारवर अवैध विद्युत कनेक्शन घेण्यात आल्याचं निवेदन सकल हिंदू समाजांनी नगर परिषद मुख्य अधिकारी यांना देण्यात आले. तसेच ही मजार हटवण्याचा आदेश देण्यात यावे यासाठी मंत्री बावनकुळे यांना सुद्धा निवेदन देण्यात आले आहे. वन विभागाच्या जागेवर तयार झालेल्या मजार बाबतीत प्रशासन काय निर्णय घेतात याकडे रामटेक वासियांचं लक्ष लागून आहे. प्रशासन या संवेदनशील मुद्द्यावर लक्ष ठेवून आहे. CT India News साठी प्रतिनिधी राहुल हटवार.
पे तीनों लोक हाकते कापे, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट से हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असवर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पासा।
सकल हिंदू समाज रामटेक तर्फे मागील काही दिवसापासून गडमंदिर रामटेकमध्ये ज्या चार चार मजारी बनल्या आहे त्याच्या विरोधा विरोधात आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाकरिता आज अठराभुजा गणेश मंदिरमध्ये मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये सर्वानुमते प्रस्ताव मांडण्यात आला की शुक्रवारी रामटेक बंद ठेवण्यात येणार आहे. त्याकरिता सगळ्या रामटेकच्या व्यापारी मंडळांनी, सगळ्या शाळा, कॉलेज, महाविद्यालय यांना आम्ही या द्वारे आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी या बंदला संपूर्ण पाठिंबा देण्यात यावा आणि शुक्रवारी याच बसस्टँड छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यावरून लंबे हनुमानकडे या महारॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. तर याच्यात सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन या आंदोलन या आंदोलनाला परिपूर्ण पाठिंबा देण्यात यावा.